सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी अतिशय महत्त्वाच्या अशा भुयारी गटर योजना सासवड आणि जेजुरी नगरपालिकेच्या संदर्भामध्ये उपस्थित केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अठराशे एकोणसत्तर साली ब्रिटिशकालीन ह्या दोन्ही नगरपालिका, दुर्दैवाने सततची सत्ता काही ठराविक लोकांकडे आणि आजही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या महत्त्वाच्या दोन्ही नगरपालिका, एक नगर नगरपालिका जेजुरी संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या खंडोबाची जेजुरी आणि दुसरी सासवड नगरी संत ज्ञानदेव महाराजांच्या बंधूंची संजीवन समाधी असणारी सोपान नगरी, या दोन्ही इतक्या महत्त्वाच्या नगरपालिका असताना आज तागायत त्याच्यावर लक्ष दिलं नाही आणि जेजुरीचं भुयारी गटर योजना आज तागायत केलीच नाही, एस टी पी देखील नाही. आणि म्हणून माझी शासनाला जेजुरीच्या संदर्भामध्ये बहात्तर कोटीचा जो प्रस्ताव तांत्रिक मान्यता होऊन आलाय, हा प्रस्ताव त्वरित शासनाने मागणी मागून घेऊन त्याला प्रशासकीय मान्यता देऊन नगरोत्थान योजनेतून अतिशय महत्त्वाच्या अशा नगरपालिकेला प्राधान्याने त्वरित निधी द्यावा अशी एक माझी मागणी आहे. त्याबद्दल शासनाने आपलं मत द्यावं. दुसरं, इथे सासवड नगरपालिकेमध्ये चौदा ते एकोणीसच्या दरम्यान भाजप सेनेचं सरकार असताना आपण एक भुयारी गटर योजना मंजूर केली. दुर्दैवाने आज तागायत ती कंप्लीट झाली नाही. वीसला पूर्ण व्हायला पाहिजे होती, दोन हजार पंचवीस आलं ते पूर्ण झाले नाही. कॉन्ट्रॅक्टरला सात वेळा अधिकच्या मुदतवाढी देऊन देखील केलं नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं आणि उर्वरित आता वाढीव खर्च येतोय तो साधारणतः वीस कोटीचा आहे, त्वरित या वीस कोटीला मंजुरी देऊन पुढे नवीन टेंडर काढून सासवड नगरपालिकेचा हा टप्पा क्रमांक एक पूर्ण करावा. दुसरं महत्वाचं की टप्पा क्रमांक दोनचं ब्याऐंशी कोटीचं मंत्री महोदय प्रस्ताव तयार झालेला आहे, मान्यता तांत्रिक मान्यता मिळालेली आहे, तो देखील प्रस्ताव त्वरित मागवून आपण याच्यावर विचार करून त्याला प्रशासकीय मान्यता आणि प्राधान्याने निधी देणार का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो की पुण्याचा नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुरंदरला येत आहे. तीन तीन किलोमीटर अंतर आहे या दोन्ही शहरांचं एअरपोर्टपासून. नवी पुणे नवीन पुणे जसं मुंब नवी पुणे मुंबई नवी मुंबई तसं उद्याचं फुरसुंगी, देवाचोळी, सासवड, जेजुरी आणि एअरपोर्ट मिळून नवीन पुणे महानगरपालिका ही होणार आहे आणि म्हणून निश्चितपणे या ब्याऐंशी कोटीच्या योजनेला देखील त्वरित मंजुरी द्यावी अशा प्रकारची एक माझी मागणी आहे. तिसरं महत्वाचं हे आहे की कऱ्हा नदीमध्ये हे संपूर्ण सासवडचं सुवेरेज वगैरे जात आहे. कऱ्हा पवित्र नदी दूषित होते आहे. सगळ्या पाणी पुरवठा योजना गावोगावच्या त्याच्यावर आहेत. नाझरे धरणावरून बारामतीच्या मोठ्या मोठ्या शहरांच्या योजना त्याच्यावरून आहेत आणि म्हणून हे ब्याऐंशी कोटीचा जो दुसरा जो टप्पा आहे तो देखील अतिशय अर्जन्सीने करणे गरजेचं आहे. मंत्री महोदय, एन जी टीने पंचवीस लाखाचा दंड कऱ्हा नदीत असं तुम्ही स्वेरेज सोडताय आणि पंचवीस लाखाचा दंड सासवड नगरपालिकेला केला होता, पण तरी तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष न दिल्यामुळे हा हा प्रश्न उद्भवला आहे. आणि म्हणून या तिन्ही योजना, टप जेजुरीचा पहिला टप्पा हा साधारणतः बहात्तर कोटीचा याला, याला मंजुरी देणे, सासवडचा वीस कोटीचा अधिकचा टप्पा मंजूर करून नवीन टेंडर काढणे आणि टप्पा क्रमांक दोन जो ब्याऐंशी कोटीचा आहे, या तिन्ही याला शासनाने त्वरित युद्धपातळीवर हे सर्व प्रस्ताव मागवून त्यांना नगरोत्थान योजनेतून प्राधान्याने त्वरित पैसे देण्यासाठीचं आश्वासन द्यावं अशी विनंती मी करतो. धन्यवाद.
माननीय मंत्री महोदय.